नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह मालिका मुरंबाच्या आजच्या भागामध्ये रमा आता भूषणला भेटायला बाहेर आलेली असते. त्या दोघांना अथर्व पाहतो आणि दोघांचीही व्हिडिओ काढून घेतो. त्यानंतर रमा त्याच्याशी बोलून झाल्यावरती पुढे जात असते, तेव्हा अथर्व विचार करतो की हिचा नक्की काय प्लॅन चालला आहे, मला याचा शोध घ्यावाच लागेल. म्हणून आता अथर्व तिच्या मागावर असतो. तिचा पाठलाग करत करत तोही पुढे जात असतो. त्यानंतर रमा एका रिक्षावाल्याला हात करते आणि मग त्या रिक्षामध्ये बसून गळ्यामध्ये I D घालून निघालेली असते. तेव्हा आता अथर्व पुन्हा एकदा तिचा पाठलाग करत एका दुसऱ्या रिक्षावाल्याला थांबवतो आणि म्हणतो की ती रिक्षा चालली आहे ना, त्याच्या मागे जायचे आपल्याला. म्हणून आता तोही रिक्षात बसणारच असतो. तितक्यातच त्याचा फोन वाजतो आणि अथर्वला अक्षयने फोन करून सांगितलेलं असतं की तू जिथे कुठे असशील तिथून लवकरात लवकर ऑफिसमध्ये ये, मी ऑफिसमध्येच आहे. आता अथर्व विचार करतो की रमाचा पाठलाग तर मी उद्याही करू शकतो, आता हे मेन आहे, मुकदम कंपनीमध्ये मला इन्व्हाइट केले, ही एवढी मोठी संधी मी सोडणार नाही. म्हणून तोही आता त्या रिक्षावाल्याबरोबर ऑफिसमध्ये येतो. आणि मग त्यानंतर इथे कंपनीमध्ये आजी सर्व अक्षयने घेतलेल्या डिसिजनला होकार देत असतात. तर हे अभिला काही पटत नसतं. अभि रेवा खूप जळतात. त्यानंतर अथर्व आल्यावर अक्षय खूप खुश होतो आणि त्याला आनंदानेच पेढा भरवत म्हणतो की मी पुन्हा एंट्री केली, माझ्याबरोबर तूसुद्धा ह्या कंपनीमध्ये एंट्री करत आहेस. खूप खुश होतात दोघंही. मग आता इथे अथर्व विचार करतो की लवकरच बघ अक्षय मी काय करतो. काही दिवसांनी मुकदम कंपनीचं नाव अथर्व होणार आहे, मी लवकरच तुझी हकालपट्टी करणार आहे अक्षय, असं म्हणून तो मनातल्या मनातच आता नवीन संधी शोधत आहे काहीतरी करण्याची. तर दुसरीकडे रेवा आता बाहेर येते. अक्षय अक्षयला ती म्हणते की तुझ्याकडे फक्त आता काही तास उरलेत अक्षय, लक्षात आहे ना मी काय म्हणाली होती ते, की आज रात्री बारापर्यंत जर अथर्व घरातून बाहेर गेला नाही तर तुझं सत्य मी आई आजींना सांगून देणार आहे. अक्षय म्हणतो मी घाबरत नाही कोणाला, तुला सांगायचं तर जा ना. आता रेवा म्हणते खरं खरंच का, जाऊ का मी आई आई आजींना सांगू का सर्व पंकज काकांबद्दल? अक्षय म्हणतो जा बिंदास सांग, मी नाही घाबरणार कोणाला आणि तुझा कोणावर विश्वासही बसणार नाही. रेवा खरोखर घरामध्ये येते आणि आई आजींना म्हणते की आई आजी, शशिकांतचा मारेकरी ह्याच घरामध्ये सर्वंट रूममध्ये आहे, चला मी तुम्हाला दाखवते. तर आई आजींना धक्काच बसतो. त्या म्हणतात की अक्षय ही काय म्हणत आहे, खरं आहे का हे? अक्षय म्हणतो आई आजी तुझा एवढा विश्वास आहे का त्या रेवावरती? हे खोटं आहे आजी, विश्वास ठेवू नको रेवावरती. आतापर्यंत रेवाने किती डाव खेळले तुला माहिती आहे ना, तिला फक्त बदनाम करायचं असतं एखाद्याचं नाव, लक्ष देऊ नकोस आई आजी. तरी रेवा म्हणते की आई आजी माझ्यावर विश्वास ठेवा, तुम्हाला खोटं वाटते तर चला माझ्यासोबत सर्वंट रूममध्ये, मी दाखवते, पंकज काका त्याच रूममध्ये आहेत. आता आई आजी रेवा आणि अक्षय तिघंही त्या सर्वंट रूममध्ये येऊन पंकज काकांना आवाज देऊ लागतात, पण ते त्या रूममध्ये नसतात. त्यामुळे आई आजी खूप चिडतात आणि रेवाला म्हणतात की काय गं, कुठे गेले पंकज काका, तू बघितलं होतंस का स्वतःच्या डोळ्यांनी? आता माझ्या अक्षयला सुद्धा तू बदनाम करायचा विचार करत आहेस का? तुला लाज नाही वाटत का गं अशी बदनामी करायला? आणि त्या रागानेच निघून जातात इकडे. मात्र रेवाचं तोंड पाहण्यासारखं होतं. अक्षय लगेच तिच्यावरती हसतो आणि तोही निघून जातो. तर दुसरीकडे आता मुकदम परिवारामध्ये पंकज काका वेश बदलून आले आहेत एक बाबा म्हणून. तर आता अक्षय आणि आई आजी घरामध्ये येतात. आई आजींना सीमा सांगते, अहो आजी, मी तुम्हाला म्हणाली नव्हती का की आपल्या ह्यांना बरं करण्यासाठी एक बाबा आपल्या घरी येणार आहेत. ते हिमालयावरती असतात आणि खूप चांगला त्यांचा इफेक्ट होतो म्हणतात, पेशंटला बरं करतात ते. मग आता आई आजी म्हणतात की असं आहे का, मग ठीक आहे ना, करू देत त्यांना ट्रीटमेंट, आपल्याला तर फक्त आपल्या शशिकांतला बरं करायचं आहे ना, मग होऊ देत. आता अक्षय आजींना समजवत म्हणतो की खूप दिवस झाले डॉक्टर त्यांच्या पूर्ण प्रयत्नांनी ट्रीटमेंट करत आहेत, पण मात्र बाबांमध्ये एवढा फारसा बदल दिसत नाही आहे ना गं आई आजी, म्हणूनच मी ह्या बाबांना आणलं. म्हणतात की ह्या बाबांच्या गुणांनी लवकर पेशंट बरा होतो, तर मग आपण त्यांना इथेच ठेवून घेऊया. असे आपल्या घरात नको असलेले लोकं इथे राहतात, तर मग हवे असलेले लोकं या घरात राहिले तर काय बिघडलं. आता रेवा मनातल्या मनात विचार करते की नक्की आहे तरी कोण हा माणूस, मला याचा शोध घ्यावाच लागेल. आई आजी खूप व्याकुळ होऊन म्हणतात, हो ना, आपल्याला तर फक्त शशिकांतला बरं करायचं आहे आणि जर ह्या बाबांमुळे आपला शशिकांत बरा होणार असेल तर ठेवून घेऊया त्याला इथेच. आणि मग आता ते बाबा इथेच राहणार आहे थोड्या दिवसांसाठी. तर आता त्यांना आतमध्ये शशिकांतजवळ बसवलं जातं. मग ते बाबा आता खूप काही म्हणत असतात शशिकांतला जागं करण्यासाठी, तर मग त्यांचा आत्मविश्वास वाढवत असतात. पण शशिकांत खूप ओरडायला लागतो आणि म्हणतो की आई, कोण आहे हा माणूस, याला बाहेर काढा जरा, कशाला आलाय हा इथे, मला प्रवचन नको आहे, असली फालतू टाइमपास मला आवडत नाही, बाहेर जा बरं तुम्ही अगोदर. आता ते बाबा म्हणतात की अहो इतकं चिडून नाही चालत, मी तर तुम्हाला बरं करायला आलो आहे, तुमचं मन माझ्यासमोर मोकळं करा, तुमचा आत्मविश्वास वाढवायला आलो आहे मी, मी असं प्रवचन देतोय ना की तुम्ही लवकरात लवकर बरं व्हाल. तरी शशिकांत ओरडत असतो. तर अक्षय म्हणतो की बाबा काय किती दिवसानंतर मी तुमच्यासाठी काहीतरी केलं तेही तुम्हाला बघवत नाही आहे का, त्या बाबांना मी आणले तुम्हाला बरं करण्यासाठी, जरा शांत बसता का. आता शशिकांत म्हणतो की माझ्या मुलाने आणलं आहे, माझ्या बछड्याने, ठीक आहे बाबा तुम्ही बोला मी ऐकतो. आता ते बाबा म्हणजे पंकज काका पुन्हा एकदा त्यांना प्रवचन देत असतात, म्हणजे खूप काही गोष्टी त्या मनातल्या काढण्याचा प्रयत्न करत असतात शशिकांतच्या. त्यानंतर शशिकांत पुन्हा कंटाळतो आणि म्हणतो की आई बस झालं, मला ऐकायचं नाही हे प्रवचन, बंद कर, कोण आहे हा बाबा, याला घराच्या बाहेर काढा. तेव्हा आता सीमा, आई आजी आणि अक्षय तिघंही पुन्हा त्या बाबांच्या माफी मागत म्हणत असतात की तुम्ही ह्या घरामध्येच राहा, प्लीज आमच्या पेशंटला समजून घ्या, त्यांची मनस्थिती चांगली नाही आहे, पण प्लीज असं जाऊ नका, तुमच्यामुळे जर आमचा पेशंट बरा होणार असेल तर आम्ही तुम्हाला असं सोडणार नाही. अक्षय पण आता पंकज काकांकडे पाहून समजवत खूपच हतबल होऊन म्हणत असतो की थांबा, तुम्ही जायचं नाही, तुम्ही आमच्या बाबांना बरं केल्याशिवाय ह्या घरामधून जायचं नाही. तर हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये असं पाहायला मिळतं रमा अक्षयचं पुन्हा भांडण चालू असतं. अक्षय खूप दारू पिलेला असतो, त्यामुळे अक्षय त्याच्याशी खूप भांडत असते आणि त्यांच्या आवाजाने सीमा पुन्हा बाहेर येऊन म्हणते की अक्षयला काय बोलत होतीस रमा, तू इतका आवाज का करतेस, का माझ्या मुलाशी भांडत आहे सारखी सारखी. तर रमा म्हणते की तुमचा मुलगा रोज दारू पितो. तर सीमा म्हणते की मग काय बिघडलं, रोज नाही पित, आणि मग त्या दोघींचं भांडण चालू असतं. तर मग रमा चिडलेली असते. रमा सीमाला म्हणते की मला माझं नातं टिकवायचं आहे, तुमच्यासारखं तोडायचं नाही आहे. आता सीमाला खूप राग येतो. सीमा रमावरती हात उचलते आणि त्यानंतर त्या दोघींमध्ये भांडण होत असतं. तर हे सीमाचं असं रूप पाहून मात्र रमा खूप घाबरते. रमाला खूप मोठा धक्का बसतो की चुकी असलेल्या माणसाची चक्क आई बाजू घेत आहेत आणि त्यामुळे रमा खूप एकटी पडलेली आहे. याच्यामधून रमा आता कशी बाहेर निघणार? अक्षय पाठोपाठ सीमाचाही आता विश्वास तोडणार आहे रमा. तर पाहायला विसरू नका मुरंबा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.